नमस्कार. मनोरंजन विश्वातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. कन्नड अभिनेता नागभूषणला पोलिसांनी अटक केली आहे. शनिवारी या अभिनेत्याने बेंगळुरूमध्ये रस्त्याने चालत असलेल्या जोडप्याला धडक दिली. या कार अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला, तर पुरुष गंभीर जखमी असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. पोलिसांनी या अपघाताप्रकरणी अभिनेत्यावर गुन्हा दाखल करून कारवाई केली आहे. तसेच आता अभिनेत्याला अटक करण्याची माहितीही समोर आली आहे. पोलिसांनी सध्या अभिनेता नागभूषणला अटक केली. बेंगळुरूमधील कुमारस्वामी ट्रॅफिक पोलीस स्टेशनमध्ये हा FIR नोंदवण्यात आला. फिर्यादीत पोलिसांनी भरधाव वेगात गाडी चालवल्यामुळे अपघात झाल्याचा गुन्हा दाखल केला. तसेच आता शनिवारी रात्री 9:30 वाजता नागभूषणने बेंगळुरूमधील वसंतपूरच्या मुख्य रस्त्यावर फुटपाथवरून चालत असलेल्या जोडप्याला धडक दिली आणि ते उत्तर हल्लीहून कोनट कुंटेकडे चालले होते. या अपघातात महिला जागीच ठार झाली आहे, तर पुरुषावर उपचार सुरू आहेत. अभिनेत्याने आधी कपलला धडक दिली, त्यानंतर त्याची कार थेट विजेच्या खांबाला धडकली. अपघाताच्या वेळी कारमध्ये अभिनेत्यासोबत आणखी कोणी होतं का, हे सध्या स्पष्ट झालेलं नाही.